नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या 20 फेब्रुवारीच्या भागामध्ये एक जबरदस्त भाग आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण ज्या राकेशचा खरा चेहरा आता सर्वांना समोर यायचा आहे, तर त्या राकेशचा चेहरा त्याच्या एका चुकीमुळे आता सर्वांच्या समोर येणार आहे. कारण मित्रांनो, आता ईश्वरी आणि अर्णव हे दोघेही आता एकमेकांमध्ये अगदी जवळ येत आहे आणि आता पूजासुद्धा दोघांनी एकत्र केली आणि त्या पूजेमध्ये ईश्वरी आणि अर्णव या दोघांना अगदी एकमेकांच्या अगदी ते प्रेमात जवळ आलेले आहे. हे राकेशला जेव्हा समजतं तेव्हा राकेशचा आता हे ऐकून आणखीनच जळफळाट होतो. त्यामुळे आता त्याला तर शलाकाचा जो काही बंदोबस्त आहे तर तो कायमचा त्याला करायचा असतो, म्हणून तो त्याने काही गुंड शलाकालासुद्धा मारण्यासाठी आणि शोधण्यासाठी पाठवलेले असतात. तर इकडे मात्र आता अर्णवचा सुद्धा त्याला बदला घ्यायचा असतो. आता आपल्या अंजलीचा म्हणजे आपल्या बायकोचा भाऊ असणाऱ्या अर्णवला सुद्धा डोक्यामध्ये रॉड घालून तो मारण्याचा प्रयत्न करतो, कारण तो आता ईश्वरीच्या जवळ जातोय हे मात्र राकेशच्या लक्षात आलेले असते आणि त्यासाठी मात्र त्याने एक भयानक असा प्लॅन केलेला असतो. इकडे आता ईश्वरी ही जी काही गणपती बाप्पाची पूजा करते, अर्णवने जे काही तिला चॅलेंज केलेलं आहे ते चॅलेंजसुद्धा ती पूर्ण करते आणि अर्णवला असं वाटत असतं की काही झालं तरी ईश्वरी आता हा जॉब सोडून जायलाच हवी, कारण या अगोदरमुळे ईश्वरीमुळे खूप काही प्रॉब्लेम आणखीनच क्रिएट झालेल्या आहे हे त्याला आता त्याच्या मनाचा गैरसमज झालेला असतो. एकतर आजी आणि अंजली ईश्वरीचं खूप असं कौतुक करत असतात आणि ईश्वरी आता राजशिर्केंच्या घरामध्ये अगदी जवळ जात आहे असा तिने आता हे राजेशने ओळखलेलं असतं आणि त्यासाठी मात्र वल्लभरी मामी आणि लावण्या या दोघींनीसुद्धा एकमेकांशी हात मिळवलेला असतो. काही झालं तरी आता अर्णवच्या जवळून त्या ईश्वरीला काही झालं तरी लांब पाठवायचे, त्या दोघांना एकत्र येऊन द्यायचे नाही असे आता ठरवलेले असते. आणि त्यासाठी आता ईश्वरी आणि अर्णव या दोघांमध्ये भांडण होण्यासाठी त्यांनी हा प्लॅन आणि हा डाव रचलेला असतो. तर कारण आता एक असा अगोदरसुद्धा लावण्यामुळे रात्रभर नाईट ड्युटी ईश्वरीला करावी लागले आणि त्या गोडाऊनमध्ये जे काही हे गुंड शिरलेले असतात आणि ते गुंड जी काही गोडाऊनला आग लावतात त्या आगीतून सुद्धा अर्णवने ईश्वरीला वाचवलेलं असतं. मग तसाच प्लॅन करून लावण्यही एका ठिकाणी अर्णव आणि ईश्वरी या दोघांना पाठवते आणि तेथे सुद्धा काहीतरी असा प्रॉब्लेम निर्माण झालेला असतो आणि त्यात म्हणजे आता हा राकेशसुद्धा अगदी त्यांच्या पाळदीवरच असतो आणि राकेश मात्र आता यांच्या पाळदीवर राहून अर्णवचा कायमचा बंदोबस्त कसा करायचा हे त्याने ठरवलेले असते. अर्णवला असं वाटत असतं की जेव्हापासून ही मुलगी आपल्याला भेटलेली आहे तेव्हापासूनच ही आपल्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम क्रिएट करते. म्हणजे जेव्हा आता त्याचा शो हा तिकडे इंदोरला होता आणि इंदोरच्या शोमध्ये सुद्धा ईश्वरी अचानक आली होती आणि त्या शोमध्ये सुद्धा ईश्वरीमुळे अगदी सर्व शो हा बंद पडला होता आणि खूप काही असा प्रॉब्लेम त्यावेळेससुद्धा क्रिएट झाला होता. आणि तेव्हापासून आता जे काही गोडाऊनला आग लागली ती केवळ ह्या ईश्वरीमुळेच लागली असं आता अर्णवचा हा गैरसमज झालेला असतो. त्यानंतर मात्र आतासुद्धा जो काही प्रॉब्लेम हा निर्माण झालेला असतो तर त्या प्रॉब्लेममुळे सुद्धा ईश्वरीच जबाबदार आहे असं अर्णवला वाटत असतं. म्हणून एका ठिकाणी ते एका जंगलामध्ये अंधाऱ्या रात्री थांबलेले असतात आणि जेव्हा अर्णव हा ईश्वरीवर खूप असा रागवून असतो तर ईश्वरीला धमकावत म्हणत असतो की जेव्हापासून तू माझ्या आयुष्यामध्ये आली तेव्हापासून तू माझे आयुष्यात अगदी प्रॉब्लेमच करत आली. ते प्रॉब्लेमच क्रिएट होतात, जे असे प्रॉब्लेम होतात की त्यात माझं नुकसान होतं. त्यामुळे मी तुला किती वेळेस सांगितलं की तू माझे जॉब सोडून जा म्हणून, परंतु तू मात्र तुझं चॅलेंज काही हारायला तयार नाही. चॅलेंज हरण्यासाठी मी काय काय केले हे तुला माहिती नाही, पण तरीसुद्धा तू काही एक ऐकायला तयार नाही. एक ना एक प्रॉब्लेम तू वाढवण्याचा प्रयत्न करते. म्हणून आता अर्णव हा ईश्वरीला खूप काही असा धमकावत असतो. कारण आता आजीने ह्या ईश्वरीने आजी आणि अंजलीचं सुद्धा मन जिंकलेलं आहे आणि आता लावण्याला हे काही देखवत नाही. म्हणून लावण्या मुद्दाम अर्णवला ईश्वरीविरुद्ध भडकून देते आणि आता ईश्वरीविरुद्ध अर्णव खूप भडकलेला असतो आणि त्या भडकलेल्या आवाजातच तो आता ईश्वरीशी बोलतो. परंतु मात्र राकेशने पाठी मागून येऊन त्यांचा पाठलाग केलेला असतो आणि आता तो सर्व काही ऐकतो. काही झालं तरी आता ही इंदोरीची काही जिलेबी आहे तर तिला माझ्यापासून हिरवणारा हा दुसरा तिसरा कोणी नाही तर हा अर्णव राजेशिर्के आहे. त्यामुळे याचा बंदोबस्त तर करायला हवा असं आता राकेशने ठरवलेलं असतं. आणि राकेशने ठरवल्याप्रमाणे ईश्वरी आणि जे अर्णव एका ठिकाणी अंधाऱ्या रात्री गेलेले असतात आणि तेथे मात्र त्यांची गाडी बंद पडलेली असते. आणि आता अर्णव हा ईश्वरीवर खूप असा चिडतो. तो ईश्वरीला खूप काही धमकावत असतो, कारण जे काही होतं ते केवळ तुझ्यामुळे होतं. मी तुला किती वेळेस सांगितलं होतं की माझ्यापासून लांब राहा, पण नाही, तू मुद्दाम माझ्या आयुष्यात घुसण्याचा प्रयत्न करते. परंतु आता मात्र ईश्वरी आणि अर्णव एका भयानक संकटात गुंतलेले असतात, कारण तेथे राकेश कायमचा त्यांचा बंदोबस्त करण्यासाठी आलेला असतो. तर आता अर्णव हा ईश्वरीवर खूप असा रागराग करत असतो, ईश्वरीला धमकावत असतो, खूप काही तिचा अपमान करत असतो. ईश्वरी खूप घाबरलेली असते, परंतु राकेश आता त्यासाठी एक प्लॅन करतो. राकेश आता हे दोघे बोलत असताना मागून येतो. आपल्या डोक्यामध्ये त्याने काळी टोपी घातलेली असते, चेहरा पूर्णपणे बंद करून घेतलेला असतो. आणि आता जेव्हा तो मागून येतो तेव्हा मात्र अर्णव ईश्वरी एकमेकांशी बोलत असतात. तर आता अर्णवच्या लगेच डोक्यामध्ये तो एक लाकडाचा जो काही तेथे रॉड पडलेला आहे, काही लोखंडाचा असतो, तर तो घेतो आणि अर्णवच्या डोक्यात जोराने मारतो. तेव्हा अर्णव हा मागे वळून पाहणार तोच लगेच आणखीन एक रॉड तो बसवतो. तेव्हा अर्णव हा खाली पडतो. डोक्याला इतका जबरदस्त मार लागल्यामुळे अर्णव हा लगेच खाली पडतो. तर ईश्वरी खूप घाबरलेली असते. ईश्वरी आता घाबरतच म्हणते की कोण आहे कोण आहे. तर अर्णव हा अगदी ईश्वरी ईश्वरी असा करत असतो आणि त्या गुंडांना म्हणजे त्या राकेशला धरण्याचा तो प्रयत्न करतो, पण त्याच्या डोक्याला लागल्यामुळे त्याला व्यवस्थित काही उठता येत नाही. आणि राकेशच्या मनामध्ये एक गोष्ट असते की त्याला आता हे ईश्वरीवर अगदी जबरदस्ती करायची असते आणि तो अर्णवला आणि ईश्वरीला दोघांना एकत्र येऊन द्यायचे नाही म्हणून ईश्वरीची इज्जत लुटण्याचा तो प्रयत्न करत असतो. तेव्हा मात्र ईश्वरीला तो बाजूला ढकलून देतो आणि ईश्वरी आता ओरडत असते की कोण आहे कोण आहे. तर आता राकेश तिच्यावर जबरदस्ती करतो, तिच्या अंगावर पडून तो आता इतका धावून आलेला असतो. त्याच वेळेस मात्र अर्णव हा इतका डोक्यात लागलेला असताना सुद्धा आपल्या ईश्वरीला वाचवायला येतो आणि आता हा राकेश तिच्या अंगावर बसलेला असतो. तेव्हा मात्र अर्णव मागून येतो आणि त्याची गचंडी धरतो. तर ह्या राकेशने मात्र त्याचा चेहरा अगदी त्या टोपीने झाकून घेतलेला असतो. तर अर्णव त्याला मागून पकडतो आणि त्याची टोपी आहे तर ती हिसकावून घेण्याचा तो प्रयत्न करतो. अगदी त्याची गचंडी धरलेली असते आणि गचंडी धरून चांगलं त्याने हिसकावलेलं असतं. तेव्हा आता हा राकेशचा चेहरा आहे तर तो सर्वांच्या बाहेर पडतो. परंतु आता ईश्वरी इतकी घाबरलेली असते तर ती स्वतःचं ओढणी अंगावर घेते आणि इतकी घाबरत ती रडत असते, कारण आता राकेशने तिच्यावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केलेला असतो. तर आता अर्णवने तिला वाचवलेलं असतं, म्हणून आता ईश्वरीला अर्णवबद्दल खूप काही अशी काळजी वाटते. परंतु आता अर्णवने ती टोपी हिसकावून त्याला अगदी जबरदस्तीने लोटण्याचा प्रयत्न केलेला असतो आणि आता खरा चेहरा राकेश आहे हा तर अर्णवसमोर येतो आणि ईश्वरी समोरसुद्धा. तेव्हा या राकेशने जे काही कृत्य केलेले आहे तर त्यासाठी आता अर्णव त्याची कशी जिरवणार. आणि आता राकेशचा आपल्या अंजलीला सुद्धा किती त्याने फसवलेले आहे, आपल्या स्वतःच्या बहिणीला इतकं फसवलं आणि आता तो इतका ईश्वरीवर सुद्धा जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करतोय, हे मात्र आता अर्णवला काही पाहवलेलं नसतो. अर्णवला इतका राग येतो आणि आता रागाने तो त्याला इतका बेदम मारतो आणि त्याच्या चेहऱ्यावरची ती टोपी आहे ती बाजूला करतो. तेव्हा आता राकेशचा खरा चेहरा अर्णवसमोर आणि ईश्वरीसमोर येतो. तर आता अंजलीचे जी काही अगदी फायदा उठवणारा हा राकेश आहे तर या राकेशला मात्र तो इतक्या जन्मयातना देणार असतो आणि जन्मठेपेची शिक्षा देऊन त्याच्या पापाची शिक्षा मात्र त्याला देणारच असतो. आणि ईश्वरीला शलाकामुळे सुद्धा आता ह्या राकेशचा चेहरा तर ओळखलेला असतो, परंतु ईश्वरीला तरीसुद्धा तो मारण्याचा प्लॅन करतो आणि अर्णवला सुद्धा केवळ आता ईश्वरीला आपल्या बाजूने खेचण्यासाठी आणि तिची जी काही आता तिच्यावर आनंद लुटण्यासाठी मात्र त्याने हा सर्व डाव खेळलेला असतो. आणि यात मात्र ती लावण्या आणि ती वल्लभरी मामी ह्या दोघीसुद्धा सामील असतात. तेव्हा आता राकेशचा खरा चेहरा शेवटी अर्णवने उघडा केलेला असतो आणि आता या राकेशपासून ईश्वरी आणि आपली नम्रता ह्या दोघीसुद्धा अगदी सुखरूप अर्णवमुळे वाचलेल्या असतात. तेव्हा आता राकेशचा खरा चेहरा कळल्यामुळे अंजलीवर काय असं सत्य तिला समोर येतं आणि तिच्या आता आयुष्यावर काय असा परिणाम होतो, कारण आपल्याला फसवणारा दुसरा तिसरा आपला कोणी नवराच आहे आणि ईश्वरीला सुद्धा तो फसवतोय. म्हणून आता अंजलीला काय असं वाईट वाटेल आणि अर्णव आपल्या बहिणीबद्दल फसवणाऱ्या माणसाची काय अशी अवस्था करतो हे बघणं खरंच खूप रंजक ठरणार आहे. त्यासाठी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि पुढे काय काय होतं तर ह्या तूही रे माझा मितवा या मालिकेचे अपडेट्स, डेली अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.